कुंभ राशी इतकं दुःख सहन करून पण सुख पदरात पडत नाही, ब्रह्मदेवाने केला मोठा खुलासा. कुंभ राशी इतकं दुःख सहन करून पण सुख पदरात का पडत नाही? ज्योतिषशास्त्रातील मोठं रहस्य. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एक. कुंभ राशींचे गुण नियतीचक्र. कुंभ हीच स्थिर वायू राशी आहे. तिचा स्वामी शनी आहे. शनी म्हणजे कठोर न्यायाधीश. इतरां इतर राशींना गुरु, शुक्र, चंद्र यांसारखे मृदू ग्रह लागतात, पण कुंभ राशीला थेट कर्मचारी मिळतो. शनी कधीच विनाकारण सुख देत नाही. तो आधी शिक्षा, परीक्षा, अनुभव देतो. कुंभ राशीला वारंवार आयुष्यात धक्के बसतात. अचानक विश्वासघात, नाते तुटणे आणि आर्थिक उलथापालथ, मानसिक एकाकीपणा. पण या सगळ्यात एक गोष्ट घडते. कुंभ राशींचे मन अत्यंत कठीण आणि लोखंडासारखं मजबूत होतं. म्हणजेच कुंभ राशींचे जीवन हे नेहमीच प्रथम वेदनानंतर सिद्धी या नियमाने चालतं. दोन. दुःख का जास्त येते? तर कुंभ राशींचे लोक वेगळ्या प्रकारे विचार करतात. ते जगण्याच्या पुढचं पाहतात, पण त्यांच्या आजूबाजूचे लोक फक्त आता पाहतात. त्यामुळे अनेकदा त्यांना समजून घेणारा सहकारी, जोडीदार, मित्र मिळत नाही. त्यांचे हृदय मोठं असतं, पण लोक ते गैरसमजून घेतात. त्यांची नियती त्यांना सामान्य सुख देत नाही, कारण ब्रह्मांडाने त्यांना मोठ्या कामासाठी राखून ठेवलं आहे. म्हणून कुंभ राशींचे आयुष्य नेहमीच जास्त संघर्ष, कमी सुख अशा तत्वावर चालतं. तीन. कर्मफळाचा खेळ. शनी म्हणजे कर्मफळाचा ग्रह. कुंभ राशींच्या लोकांवर पूर्वजन्मातील अपूर्ण कर्म, वचनभंग किंवा केलेल्या चुकांचे परिणाम जास्त प्रमाणात येतात. म्हणूनच त्यांना अनेकदा आवडलेलं न मिळाले आवडलेलं न मिळणे, मिळालेले टिकवता न येणं, सतत काहीतरी गमावणं हे अनुभवावे लागते. पण यातून ते हळूहळू शिकतात की खरं सुख बाहेर नाही, तर आत आहे. शनी त्यांच्या कर्माची परतफेड करून घेतो, पण त्याचबरोबर त्यांना धैर्य, सहनशीलता आणि प्रामाणिकपणा शिकवतो. याचा अर्थ कुंभ राशी जरी सतत अडचणींना सामोरे जात असली, तरी ही सगळी अडचण कर्मशुद्धीची प्रक्रिया आहे. चार. सुख का उशिरा मिळते? शनीचा स्वभावच असा आहे की तो कधीही तात्काळ फळ देत नाही. कुंभ राशींचे लोक लहानपणी आणि तरुणपणी जास्त कष्ट करतात. पस्तीस नंतर त्यांच्या जीवनात थोडा प्रकाश दिसतो, पण खरी स्थिरता बेचाळीस ते पन्नास नंतर येते. शनी त्यांना उशिरा सुख देतो, कारण त्याला खात्री करायची असते की हे लोक दुःखातून शिकले आहेत आणि आता सुख पचवू शकतात. म्हणूनच कुंभ राशींच्या लोकांचं सुख उशिरा मिळतं, पण ते जेव्हा मिळतं तेव्हा ते अचल आणि स्थायी असतं. पाच. ब्रह्मदेवाचा गुप्त हेतू. कुंभ राशी म्हणजे ज्ञान, विज्ञान आणि आध्यात्मिक परिवर्तनाची रास. या राशीच्या लोकांकडून समाजासाठी, कुटुंबासाठी, मोठ्या कार्यासाठी योगदान अपेक्षित असतं. जर त्यांना लहान सहान सुख सहज मिळाली असती, तर ते कदाचित महान कार्यापासून दूर गेले असते. म्हणूनच ब्रह्मदेव त्यांचं व्यक्तिगत सुकृत होऊ शकतो आणि त्यांना मोठ्या हेतूसाठी वापरतो. याचा अर्थ कुंभ राशीवर दुःख ही शिक्षा नसून त्यांना विशेष घडवण्याचा ब्रह्मदेवाचा प्लॅन आहे. सहा. सुख पदरात कधी पडते? कुंभ राशींचे सुख हे इतरांसारखं नसतं. ते पैसा, ऐशोआराम, सतत आनंद या प्रकारात कमी आणि आध्यात्मिक आत्मिक समाधान, समाजासाठी काहीतरी करण्याचा आनंद, आध्यात्मिक प्रगती या स्वरूपात जास्त असतं. जेव्हा कुंभ राशींचा व्यक्ती स्वतःच्या छोट्या स्वार्थी इच्छांचा त्याग करतो, इतरांसाठी जगतो आणि आपलं जीवन मोठ्या उद्देशासाठी अर्पण करतो, तेव्हा त्याला खऱ्या अर्थाने सुख, शांती आणि समाधान मिळतं. म्हणजेच कुंभ राशींचे लोक इतके दुःख भोगतात कारण त्यांना शेवट शेवटी जे सुख मिळणार असतं ते साधन नाही तर अद्वितीय आणि खोलवरचं असतं. सात. कुंभ राशीसाठी उपाय. कुंभ राशींचे जीवन हे शनीच्या न्यायावर चालतं. शनी जितका कठोर तितकाच दयाळूही आहे. जो व्यक्ती त्यांची पूजा करतो त्याला तो संरक्षण, स्थैर्य आणि अखेरीस सुख देतो. त्यामुळे कुंभ राशींच्या लोकांनी काही विशेष उपाय केल्यास त्यांचा दुःखाचा भार हलका होतो आणि सुखाचे दार हळूहळू उघडत जातात. शनिदेवाची उपासना. शनिवारी सकाळी काळे तीळ काळे का काळे तीळ आणि काळे उडीद, काळे वस्त्र दान करणे. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावून ओम शनेश्वराय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करणे. यामुळे शनीचा कोपाचा प्रभाव कमी होतो आणि जीवनात अडथळे कमी होतात. पिंपळाच्या झाडाचे व वडाच्या झाडाचे पूजन. पिंपळ आणि वड हे शनी व ब्रह्मदेवाशी निगडीत वृक्ष आहे. कुंभ राशीने अमावस्येला किंवा शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावं, परिक्रमा करावी. झाडाखाली बसून ध्यान केल्यास मनशांती आणि कर्मशुद्धी मिळते. वडीलधाऱ्यांची सेवा. शनी हा वृद्धाचा कारक ग्रह आहे. जे लोक आपल्या आई-बाबांची, आजोबांची, वृद्धांची सेवा करतात त्यांच्यावर शनी प्रसन्न होतो. वृद्धांना अन्न, वस्त्र, औषध देणे हे खरी शनी पूजा मानली जाते. यामुळे कुंभ राशींच्या जीवनात कर्म, शांती आणि आशीर्वादाचे सुख मिळते. ध्यान व आत्मपरीक्षण. कुंभ राशींचे मन कुंभ राशींचे मन सतत अस्वस्थ मन असते. त्यांना अनेकदा नैराश्य, ताण, एकटेपणा जाणवतो. रोज किमान पंधरा मिनिटे ध्यान, प्राणायाम, श्वासावर लक्ष केंद्रित करणे कुंभ राशींच्या लोकांसाठी आवश्यक आहे. आत्मपरीक्षा, मी का दुःख भोगतोय, यास तुम्हाला काय शिकायचं आहे, असा प्रश्न विचारणे. यामुळे शनीचा खरा हेतू समजतो आणि आध्यात्मिक शांतताही मिळते. दानधर्म व सेवाकार्य. शनी गरीब, अनाथ, विधवा, अपंग लोकांचा कारक आहे. कुंभ राशींच्या लोकांनी नियमितपणे यांना मदत केली पाहिजे. शनिवारी किंवा किंवा अमावस्येला भुकेलेल्यांना अन्न देणे, अनाथ आश्रमात जाऊन मदत करणे हे अत्यंत फलदायी ठरते. असे केल्याने त्यांचा दुःखांचा भार कमी होतो.
रत्न व यंत्र. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांसाठी नीलम रत्न उपयुक्त आहे, पण ते फक्त योग्य गुरुजींच्या मार्गदर्शनाने धारण करावे. शनी यंत्र किंवा हनुमान यंत्र घरात ठेवल्यास नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळते. हनुमान उपासना. शनी हनु शनी हनुमानाच्या भक्तांना त्रास देत नाही. मंगळवारी व शनिवारी हनुमान चालिसा पठण करणे, बजरंगबलीला तेल, सिंदूर सिंदूर नारळ अर्पण करणे. हनुमान उपासनेमुळे शनीचे दुष्परिणाम कमी होतात आणि कुंभ राशीला आत्मिक शक्ती व धैर्य मिळते. वरील उपाय केल्यास शनीच्या कठोर परिणामांची तीव्रता कमी होते. जीवनातील दुःख हलके होऊन मन स्थिर होते. संघर्ष असूनही सुखाची चाहूल लागते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुंभ राशीला खरं सुख म्हणजे मानसिक शांती आणि आत्मिक समाधान अनुभवायला मिळतं. म्हणजेच कुंभ राशीसाठी उपाय केवळ दुःख कमी करण्याचे साधन नसून ते सुखाचे दार उघडण्याची गुरुकिल्ली आहे. कुंभ राशींचे दुःख आणि सुख यामागचा अंतिम गूढ आणि अर्थ. कुंभ राशींचे आयुष्य इतकं राशींपेक्षा इतर राशींपेक्षा वेगळं का वाटतं? कारण त्यांचा जीवन प्रवास म्हणजे साधा मानवी प्रवास नाही, तर एक आध्यात्मिक प्रयोगशाळा आहे. इतर राशींचे लोक लहान सहान सुखात रंगतात, पण कुंभ राशीला ते सुख जणू नाकार नाकारले गेल्यासारखे वाटते, कारण त्यांच्या पाठीशी शनी आणि ब्रह्मदेवाची मोठी योजना असते. कुंभ राशींचा प्रत्येक संघर्ष, प्रत्येक वेदना, प्रत्येक अपयश हा एक मोठ्या शक्तीचा शक्तीचा घडवण्याचा भाग असतो. कुंभ राशींच्याच जीवनात सतत दुःख असते, कारण शनी त्यांना शिकवतो की खरं सुख म्हणजे पैसा, नाती, भौतिक वस्तू नव्हे, तर आत्मशांती आणि व स्वतःची खरी ओळख. म्हणून त्यांना तो आधी सर्व गमवायला लावतो, मग जे टिकतं तेच त्यांचं खरं असतं. कुंभ राशींच्या लोकांना सुख का उशिरा मिळते? कारण ब्रह्मांडाला नात्यांची खरी ताकद चाळीशीनंतर प्रकट करायची असते. लहानपणीचे धक्के, तरुणपणीचा संघर्ष, नात्यांचे तुटणे हे संघ सगळे मो म्हणजे मोठ्या पर्वताला आकार देण्यासाठी झालेलं छिन्नी हत्याराचं काम. शेवटी जेव्हा ते घडून निघतात, तेव्हा त्यांना अडथळ्यांना न जुमानणारं स्थिर आणि आत्मिक सुख मिळतं. खऱ्या सुखाचा अर्थ. कुंभ राशींसाठी इतरांना सुख म्हणजे आयुष्य, आराम, पण कुंभ राशीचं सुख म्हणजे जगासाठी काहीतरी बदल घडवणे, स्वतःचं खरं अस्तित्व शोधणं, निसर्ग, अध्यात्म, ब्रह्मांडाशी एकरूप होणं. म्हणूनच त्यांचं सुख हे भौतिक जगापेक्षा अतिउच्च आध्यात्मिक स्तरावर असतं. कुंभ राशी इतकं दुःख सहन करूनही सुख पदरात पडत नाही असं वाटतं, पण खरं पाहता त्यांचं दुःख म्हणजे नियतीनं घडवलेलं शस्त्रक्रियेचा टप्पा आहे. त्यांची सहनशक्ती म्हणजे भविष्यातील समाजासाठी त्यांनी निभवायची भूमिका आणि त्यांचा उशिरा मिळणारे सुख म्हणजे शाश्वत समाधान, आत्मिक तेज आणि अमर स्मृती.
आता शेवटचं रहस्य. कुंभ राशीवर येणारे दुःख ही शिक्षा नाही, तर ब्रह्मदेवाने त्यांना दिलेली निवडलेली साधना आहे. जेव्हा ते हे समजतात आणि दुःखाला शत्रू न मानता साधनांचाच साधन वा म्हणतात, तेव्हा त्यांच्या पदरात सुख केवळ त्यांचं नसून समाजासाठी प्रेरणा ठरतं. कुंभ राशींचे सुख उशिरा मिळतं, पण तेव्हा ते आयुष्यभर टिकणारं आणि अमर्याद आत्मिक समाधान देणारं असतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.